सुट्टी झाली, जोडी सुटली. जबरदस्त अरे अरे, ड्रायव्हर पडला. एक दोन तीन उलट्या उड्या मारतोय आणि जोडी बाद. बैलाला वेग एवढा आहे की याच्या मागे धावायला तितकाच ताकदवान गडी लागणार. कार्यकर्ते झेंडा उभा करा तिकडे कार्यकर्ते.
आलाय आलाय.
जबरदस्त होते बघा कसा पडतोय. या ठिकाणची यजमान जोडी आहे, कडकडन जाते, वेळ वाढणार आहे तरी चालेल, पण जोडी बाद करू नको. चल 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 चल, फिरव फिरव फिरव. अरे वा, टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या. जबरदस्त, अतिशय सुंदर. गावठी बैल असून सुद्धा बघा काय गती लावली आहे, अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात. बघूया या ठिकाणी सिद्धू गोपाळ मामांचे ड्रायव्हर आहे. एकेकाळी पाच लाख रुपयाचं बक्षीस जिंकलेला हा ड्रायव्हर आहे. गावठी गटातली जोडी पळवतोय. अतिशय सुंदर परतान झालंय. वेळ बराच जातोय, बाहेरचा बैल कमी पडतोय. वाढव त्याला, वाढव त्याला, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. एकवीस झिरो सहा.
एकवीस झिरो सहा.
जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी सुटल्या बघा. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. छत्र्या आहे. ओ बंद, छत्र्या बंद करायच्या असल्या तिकडे स्टेजच्या मागे जाऊन उभ्या राहा. हा खेळ छत्री बंद करूनच बघायचा असतो, मी प्रत्येक ठिकाणी सांगतो. छत्र्या उघड्या ठेवून बघण्यात अजिबात मजा नाही. ड्रायव्हर काय करतोय, पळवतोय का पोहणे घेतोय? जाग्यावर जोडी झेंड्यात, जोडी बाद.
मैदानात आला पक्षा आणि शंभू.
शिट्टी वाजली, जोडी सुटली बघा. छोटी वासरे, जाऊ दे जोरात, झेंड्याकडे नको जाऊ. ड्रायव्हर बघा केवढा आहे ड्रायव्हर. जाऊ दे जोरात. काय थापा पडले वाजले, चुकीची थाप पडली, पण ड्रायव्हर कसलेला आहे, त्याला माहित आहे कुठल्या बैलाला धरायचा आहे. ड्रायव्हर टिकला. अरे अरे अरे, जोडी बाद. ते वाजली, जोडी सुटली, थापा पडल्या. बघूया हा कसा जातोय. ए मावशी, अरे अगं छत्र्या असं काय करताय तुम्ही? करा बे, पुढचं काय दिसत नाही आम्हाला. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढव, गती वाढव. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे, घे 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 घे, चल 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 चल, गती वाढव, वाढू दे. चल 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 चल. अतिशय सुंदर जोडी सुटले. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. बंटीची करामत बघा, बंटीची करामत अतिशय सुंदर. घे आता बाहेर चला, आत घे, बाहेर चला, आत घे. येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर. आतापर्यंत पळालेल्या सगळ्या जोड्यांमध्ये ही जोडी रेकॉर्ड ब्रेक होणार.
एकवीस चाळीस.
पाडगावचा सुपुत्र, पन्नाशीतला तरुण ज्याला मी म्हणतो. हो हो, बाबू दादा सारख्याला पण लपवाना बराच वेळ गेला तिकडच्या कोपऱ्यावर. आली जोडी, आली जोडी आली, पण खूप वेळानं आली.
कुठला?
दीपकभाई भरपुडे.
जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, जबरदस्त का वेगाची जोडी आहे. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. आणि आता घे बाहेरच्या बैलाला. अतिशय सुंदर या ठिकाणी परतान झालं. बाहेरच्या कमी पडतो, वाढव त्याला, वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या आतला बघा कसा पळतोय. अतिशय सुंदर.
वीस
वीस ब्याण्णव. आतापर्यंत पळालेल्या सगळ्या जोड्यांमध्ये ही जोडी आघाडीवर आहे. ही जोडी सुटली पण दादू आले. जबरदस्त वेगाची बैल आहे. दादूला मात्र बैल अंड्यासारखी आपटतायत. गेला झेंड्यात जोडी बाद. या जोडीला जर तावाचा ड्रायव्हर असेल ना तर बाहेरचा बैल बघा कमालीचाच आहे आणि आतला पण तेवढ्याच ताकदीचा आहे. अप्रतिम जोडी पळते, पण दादूची कमाल बघा, पडून सुद्धा जोडी सोडलाच नाही.
मित्रो, ही बैल जोडी स्टार्टिंगला सुट्टीचा जोडी जाकी पडलाय आणि शेवटपर्यंत जाकीला ओढत आणलं. एवढी ताकद आहे या बैल बैलांच्या अंगामध्ये.
हॅलो चल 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 चल. रत्नागिरी तालुक्यातनं आलेली ही जोडी आहे. रत्नागिरी तालुक्यातल्या पाली बांबर गावातली जोडी आहे. बघूया काय करते. चल, गती वाढायला हवी आणि जोडी बाद. चला
ला मोऱ्या आणि पाकऱ्या आणि जबरदस्त असा जाकी आहे मित्रो. पाहूया कशी पळते जोडी. सुट्टी बघा मित्रो, आणि चुकीची सुट्टी झाली तरी पण मित्र बघा
झाली पण जाऊ दे, ओंकार घाणेकर क्षमता आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. दुर्दैव बघा कसं आडवं येतं जोडी बाद.
बेताची जोडी मित्रो, जबरदस्त वेग होता या जोडीला. पण
काय झालं, सोन्यासारखा पळणारा बैल झेंड्यात गेला तरी पण ड्रायव्हरनं आतल्याच बैलाला धरलं होतं, पण काय कुणास ठाऊक दुर्दैवानं जोडी बाद होते.
जोडी मित्रो मैदानात झाली दाखल, चतुर आणि सोन्या.
विशाल झेपले ड्रायव्हर आहे, बघा कसा कट मारला नाही केसांचा. मलिंगा दादा जसे बैल पण उडवा, नाद करायचा नाही. दाखवून दे तुझी ताकद आज या घरच्या मैदानावर. ऐंशी तिथं पंच्याऐंशी. चल जाऊ दे जरा, घे सोन्या. वाढव, वाढव, अरे, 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 एकाला चपला.
सांगत आहे मी
हा, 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 हा. जबरदस्त रॉकेट पण बघा कसं जाते. वा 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 वा, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, जरा वाट पुढे कर त्याची. हा येऊ दे जरा. आता घे त्या काळेला आत घे, काळेला आत घे. चल वाढव. ड्रायव्हर कमी पडतोय, ड्रायव्हर कमी पडतोय, बैल वाढव. एवढ्या जोरात बघा कसा रॉकेट, खरोखर रॉकेट आहे. अतिशय सुंदर.
एकवीस त्र्याण्णव.
कशाला पकडतोस बैल? जाऊ दे जरा.
शोगेम आहे मित्रो, शोगेम.
शोगेमला जोडी पळते बघा. मगाशी हा म्हातारा बैल झेंड्यात गेला होता म्हणून त्याला आता बाहेरच्या बाजूला घातलंय, पण आज झेंड्याकडेच जाते जोडी. एक नंबर करणारी जोडी आज मात्र झेंडा सोडित नाही.
चल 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 चल, दादू दादू झेंडा सांभाळ. हा जाऊ दे जाऊ दे, कट मारून जातोय जबरदस्त. सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता घे बाहेर चला, आत घे. अरे झेंड्याकडे आला, गेला गेला. आता सगळे पाडतोस का काय? ए बाबा ए, अरे ए झेंडे
मित्रो, हा जाकी मंडळाचा जाकी आहे, जोडी पण मंडळाची आहे. आणि बघा मित्रो कशा प्रकारे काम लावतोय मंडळाला,
बरोबर. काय अडवाणी आहेस ना तू, तुला तरी काय आम्ही म्हणणार.
जबरदस्त.
जरा जाऊ दे, गती वाढव, गती वाढव. याला ड्रायव्हरच्या केली लोंढा जोडीदार. परत एकदा बंटी शिंदे जबरदस्त वेगाची जोडी पळवतोय. बंटीच्या हातात बंडी आहे. काय करतो बघूया. सुंदर जोडी आहे, घाटीवळ्यात आलेली जोडी आहे. अतिशय चांगला पिकअप आहे. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हो, दुर्दैव दुर्दैव, बैल तिथं पडतोय. एकवीस सतरा, एकवीस सतरा. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे. साहिल चालके. हो हो, दुर्दैव, ड्रायव्हर पडला, होत्याच नव्हते झालं. वेगाची जोडी दुर्दैवाला बाद होते. बैलांचा दोष अजिबात नाही. सुंदर पळणारी बैल होती पण ड्रायव्हरच टिकला नाही. आतापर्यंत हा ड्रायव्हर पडला असं काय करतोय राणा, असा काय करतोय? जाऊ दे, हा पण ड्रायव्हर बैलाच्या पुढे धावायला बघतोय. बा बैलांना घेऊन चल, घेऊन चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. वाढव घे आता राणाला आत घे, तुझ्या राणाला आत घे. येऊ दे येऊ दे, झेंडा घासून यायला पाहिजे. जी जोडी झेंड्याच्या सरशी परतान करते ती जोडी नवरात येणार. आज मैदान मात्र अगदी संत गतीनं चालू आहे.
मित्रो, हा जो जाकी आहे ना, हा जाकीची जबरदस्त पळ आहे आणि खो खो मध्ये जबरदस्त वेगाचा प्लेअर आहे.
आला आला मैदान पुढे केलं
मित्रो, ही जोडी कदाचित बाप बेटा असू शकते, कारण की
आणि ड्रायव्हर मध्ये बघा अतिशय सुंदर पळते. बघूया कडे कडे गेले तरी येताना झेंड्याच्या कडेने ये. जास्त पुढे जाऊ नको, फिरो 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 फिरो. ऐकत नाही बैल, ऐकत नाही.
मित्रो नक्कीच जो आतल्या साईडून बैल पळतोय ना तो खरोखर म्हातारा बैल आहे, एक बडीव बैल आहे.
पुढेच गेला. बांधात बांधात पळायची सवय आहे, वेळ बराच जाणार.
आणि स्पीड बघा त्याचं किती काय.
बघा कसा घासून येतोय कडेला.
आणि बाहेरच्या साईडला तो वासरू आहे, आदत वासरू त्याला म्हटलं तर जबरदस्त बाप बेटा नक्कीच असू शकतो.
अतिशय सुंदर. म्हातारा पण तावाच आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर जोडी सुटली. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. दुर्दैव, केवळ दुर्दैव. ही सुद्धा वेगाची जोडी बाद होते.
झेंडा लागला म्हणून बघा बैल कसा. हो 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 साहिल, आज दिवसच तुझा खराब आहे.
मित्रो, ह्या जॅकीचं खास खासियत आहे की ह्या जॅकीचा परवा बड्डे होता आणि दोन्ही जोड्या एक नंबरमध्ये बसवल्या होत्या.
जोडी बात दादू, वाढव गती, वाढव गती, वाढव. बघा कशी दोन्ही ब्लॅक टायगर आहे. अतिशय सुंदर जोडी सुटले. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे. झेंडा तेवढा सांभाळ बावा. पुढे घे, पुढे घे. भले नंबरात येऊ दे नाही तर नको येऊ दे, पण मैदान तरी सरळ जा आणि सरळ ये. हा शाबाश, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. गती जरा वाढव दादू, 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 गती वाढव. प्रयत्न करतोय दादू, पण काय बैल गती घेत नाही.
बत्तीस पंच्याऐंशी.
बत्तीस पंच्याऐंशी. सुंदर जोडी आहे, सुंदर तावाची वासरा. फक्त ड्रायव्हर टिकला पाहिजे. बैल सरळ जाऊ दे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. आणि आता घे परतात, घे बाहेरच्या बैलाला आज घे. गती वाढायला पाहिजे आता. आतला वासरू मात्र ताट लागतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जरा वाढव त्याला, वाढव, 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 वाढव. बरीच कमी गती आहे दादा, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. हे मैदान मला वाटतं गेल्या वर्षी जरी बावीस सेकंदाला लॉक झाले असते. जरा स्लो गेला.
सत्तावीस चौऱ्याण्णव.
जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. सुंदर सुट्टी झाले, पण ते झेंड्यात जातोय जोडी बाद.
गाडी इकडे वर इकडे वर गाडी लावायची.
सुटलेली जोडी आहे, बघूया बाबू दादा काय करतो. हो, आणि बैल बदलून घालायचा निर्णय फसला. जोडी बाद. अतिशय सुंदर. आला आला काटकुळ्या या काटेवाडी पळतोय बघा कसा, पण दुर्दैवानं जोडीबाद. हा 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 जाऊ द्या. सुटला एकदाचा. बघा काय गती लावला नाही ड्रायव्हर बैलाच्या पुढे आडवा बघा कसा जातो. ही कला आहे, ही कला फक्त सिद्धूकडे आहे. वाढव, वाढव, वाढव. बाहेरचा कमी पडतो, आतला बघा कसा सुटलाय. एकटा नांगर वडीत आणतोय. जबरदस्त.
एकवीस एकोणसाठ.
एकवीस तयार राहायचं आहे. जोडी सुटली बघा. सुंदर जोडी पळते सर्जा आणि सोन्याची.
होय होय.
अनिकेत गोपाळ ड्रायव्हर आहे, काय करतोय बघूया. जोडी
वाटोळं लावला.
नाही, तो झेंडा मला वाटतं नको लावायला पाहिजे. तर लय बैल जातो.
वेगाचा बैल आहे, पण दुर्दैवानं झेंडा लागतो. चल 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 चल. अरे, अरे, ही पण जोडी झेंड्यात.
आज काय
जोडी. अरे, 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 चुकीची सुट्टी झाली, चुकी. जोरात सुंदर जोडी पळते. अतिशय समोर जय बल्लाळेश्वर मेघीकरांचा हा घरचा साज पळतोय या ठिकाणी. सोन्या आणि राजा. लांबडा ड्रायव्हर आहे, चांगला प्रयत्न करतोय. घे बाहेरच्या बैलाला आत घे. येऊ दे जोरात. गती वाढव, गती वाढव. बैलाचा वाढायला पाहिजे, अजून वाढायला पाहिजे. एक नंबर वाला वीस ब्याण्णव मध्ये विहान जाधव आहे. येऊ दे जोरात. हा ट्वेंटी सिक्स ट्वेंटी फोर
चोवीस दोन.
चोवीस दोन.
चोवीस झिरो दोन.
आली सत्तावीस नंबरची गेली पाहिजे.
जाऊ दे जोरात. बघा लालाची गती का. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
अरे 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 अरे, उठ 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 या, उठ, तुला उठवावं लागेल. उठ. अरे या ठिकाणी ड्रायव्हर पडला नसता तर याला मैदान लाराला पार केलं असतं. बघा लाराची गती, अतिशय सुंदर पळतोय तो लारा.
एकवीस पंचेचाळीस.
एकवीस पंच्याहत्तर, सॉरी एकवीस
एकवीस पंचेचाळीस. चल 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 चल, जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. ड्रायव्हर टिकला तर पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे. ओहो, दुर्दैवानं ही जोडी सुद्धा पार. गुलाल किंग छोट्या छोट्या, जाऊ दे पण सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे, अजून पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि छोट्यानं मैदान जिंकलं म्हणावं लागेल केवळ स्वतःच्या ताकदीवर. अरे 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 अरे, उठला उठला, अरे उठला नाही तर छोट्या कसला नामांकित असा मर्दानी ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर. बघा त्यानं त्याच्या कलेनं कसं बैलाला घेऊन गेला. सुंदर. पंचवीस अकरा. जाऊ दे बघूया सोन्या आणि चन्या. उजवीकडे सोन्या, डावीकडे चन्या. बंटी शिंदे जोडी पळवतोय. हे वाढव, गती वाढव, गती वाढव. ड्रायव्हर टिकला तर ही महिला येणार गुलाला असं वाटतंय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बाहेर बाहेर जातात, त्यामुळे वेळ दोन चार सेकंदाचा वाढणार आहे, तरी सुद्धा हरकत नाही. अतिशय सुंदर.
वीस ऐंशी.
वीस ऐंशी.
चल, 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 गती वाढव, गती वाढव. बघूया ही जोडी गुलालात येणार का? जर गुलाल हवा असेल तर बावीस चौऱ्याहत्तरच्या आतमध्ये यावं लागणार. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. बाला बाई कसा पळतोय. अतिशय सुंदर जोडी पळते परश्या. हो हो हो, पळ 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 पळ, थांबवू नको. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर.
तेवीस सत्याहत्तर.
तेवीस सत्याहत्तर. दुर्दैव आहे. जोडीचा ड्रायव्हर राजू लाड. जाऊ दे पुढे, जाऊ दे बाई, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे. आला, घे घे घे, फिरो फिरो फिरो. बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. अरे आला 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 आला. जबरदस्त. वाडे, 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 वाडे. अरे वा, शाबास. अठरा एकतीस. सगळे असलेली जोडी आहे अशफाक जेटी देवरूख. दहाव्या नंबरवर आहे अशफाक जेटी देवरूख. एकवीस त्र्याण्णव. बघूया बाबू दादा परत एकदा या ठिकाणी या जोडीवर पळतोय. सुंदर जोडी आहे, पिंट्या आणि संभाची जोडी आहे. गती मात्र खूप कमी लागली, गती खूप कमी लागली आहे. मैदान अठरा सेकंदावर आहे. राजू लाड अजूनही टॉपचा ड्रायव्हर आहे. अठरा सेकंदाचा त्यानं रेकॉर्ड केलाय. बघूया बाबूदादा गोपाळ, गती वाढायला पाहिजे.
चोवीस पंधरा.
चोवीस पंधरा. त्या गावठी गटाचा निकाल जाहीर करतोय. जरा सगळ्यांनी नीट ऐका.
देवरुख बागवाडी आणि वासिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोड्यूस यांच्या वतीनं या ठिकाणी भव्य दिव्य असं हे भरवलेलं मैदान आणि या राज्यस्तरीय मैदानामध्ये गावठी गटाचा थरार आपण पाहिला आणि या गावठी गटामध्ये दहाव्या नंबरवर बसलेली जोडी आहे एकवीस सेकंद आणि त्र्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली आशपाक ज्योती देवरुखकरांचा रॉकेट आणि बाळ्या दहा नंबरचे मानकरी. त्याचबरोबर एकवीस सेकंद एकोणसाठ पॉईंट मध्ये पळालेली जोडी जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा बादल आणि राजा नवव्या नंबरचे मानकरी. एकवीस सेकंद आणि पंचेचाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी आई जुगाई जय हनुमान प्रसन्न चोरवडेकरांचा लारा आणि सर्जा आठव्या नंबरचे मानकरी. एकवीस सेकंद चाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी विष्णू दुडे देवदे लांजा यांचा चंदन आणि मुरली सात नंबरचे मानकरी. त्याचबरोबर एकवीस सेकंद तेवीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी सुरेश झेपले बागवाडीकरांचा भुत्या आणि बाल्या सहाव्या नंबरचे मानकरी. त्याचबरोबर एकवीस सेकंद आणि सतरा पॉईंट मध्ये पळालेली जोडी सांब धनीन प्रसन्न घाटवलेकरांचा नंद्या आणि बंड्या पाचव्या नंबरचे मानकरी. एकवीस सेकंद आणि झिरो सहा पॉईंट मध्ये पळालेली जोडी प्रसाद डोळे वेरवलीकरांचा राण्या आणि सोन्या चौथ्या नंबरचे मानकरी. वीस सेकंद ब्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी बाबा गुरव मार्लेश्वरकरांचा राजा आणि लाडक्या या मैदानावरचा तिसऱ्या नंबरचा मानकरी. वीस सेकंद ऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी तन्मय शिंदे घाटिवलेकरांचा सोन्या आणि चन्या दुसऱ्या नंबरचे मानकरी. आणि बागवाडी मित्रमंडळ देवरुख आणि वासिष्ठी मिल प्रोडक्ट यांच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटातला एक नंबरचा मानकरी अठरा सेकंद आणि एकतीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न बोरगाव तालुका चिपळूणकरांचा शंभू आणि बच्चा जोडीचा ड्रायव्हर होता राजू लाड शिरवलीकर या मैदानावरचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या जोडीच्या चालकांचं आणि मालकांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.